सांगलीत चर्मकार समाजासाठी आयोजित प्रशिक्षण मार्गदर्शन कार्यक्रम समाज बांधवांनीच बंद पाडला. यावेळी समाज बांधवांच्या प्रश्नांना उत्तरे देण्यासाठी बँक अधिकारीच नसल्याने समाज बांधव आक्रमक झालेत. अखेर सर्व अधिकारी उपस्थित करून पुन्हा कार्यक्रम घेण्याची ग्वाही उद्योजकता विकास संस्थेने घेतल्याने वातावरण निवळले. दरम्यान उद्योजक विकास कार्यक्रम हा फक्त लाभार्थी गोळा करण्याचा उद्योग असल्याचा आरोप बेरोजगार नेते दीपक चव्हाण आणि महादेव दबडे यांनी करीत पुन्हा समाजाची चेष्टा करणारे कार्यक्रम घेतल्यास ते उधळून लावण्याचा इशारा दीपक चव्हाण यांनी दिलाय.
सिडकॉम महामंडळाच्या वतीने उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रमाचं जे आज आयोजन करण्यात आलं होतं, एक दिवसीय परिचय कार्यक्रमामध्ये जे पत्रिका वगैरे छापली होती, परंतु इथं उद्योजक विकास प्रशिक्षण कार्यक्रमात एक दिवसाच्या परिचय कार्यक्रमाला कोणताही शासकीय अधिकारी, सिडकॉम महामंडळाच्या जिल्हा व्यवस्थापक सुद्धा नाहीत, लीड बँकेचे प्रति अधिकारी नाहीत किंवा इतर त्या आमच्या एम सी डी यूचे वरिष्ठ अधिकारी नाहीत, प्रकल्प अधिकारी क्षीरसागर एकटेच आहेत. आणि त्यामुळं इथं जे उत्तर सक्षम उत्तर उत्तर देणारे अधिकारी कोण नसल्यामुळं आणि एक दिवशी प्र उद्योग विकास परिषद कार्यक्रम जो आहे घेतलेला आहे याचा काय प्रसिद्धी प्रचार हा केलेला नाही. अधिकाऱ्यांनी जोपर्यंत अधिकारी इथे येत नाहीत, वरिष्ठ अधिकारी या उद्योग परिषद कार्यक्रमाला वरिष्ठ अधिकारी, जिल्हा व्यवस्थापक, लीड बँकेचे अधिकारी, तोपर्यंत हा जो कार्यक्रम आहे तो घेऊ नये असं सगळे समाज बांधवांचं मागणी आहे. त्यामुळं आजचा कार्यक्रम हा स्थगित करण्यात आलेला आहे.
नाही, इथून पुढे जर असं समाजाची दिशाभूल केली तर कार्यक्रम उधळून लावण्याचा इशारा द्या त्यांना.
शासनाचे फक्त पैसे लुटण्याच्या उद्देशाने उद्योजक विकास कार्यक्रम घेतला जातोय आणि जिल्हा सांगली जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये.